Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
अंबरनाथमध्ये जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पारंपरिक वेशभूषेत आदिवासी बांधव सहभागी झाले होते. खुंटवली परिसरात सह्याद्री आदिवासी कोळी महादेव जमात संस्थेच्या वतीने कान्होजी भांगरे आणि बिरसा मुंडा यांना अभिवादन करून आदिवासी दिन साजरा करण्यात आला. तर यावेळी लोटे फाउंडेशनच्या माध्यमातून उपस्थित आदिवासी बांधवांना नाश्त्याचं वाटप करण्यात आलं. आदिवासी दिन साजरा करण्यासोबतच अंबरनाथ तालुक्यातील आदिवासी बांधवांच्या जमिनीचे बिगर आदिवासींना अनधिकृत हस्तांतरण करण्याची चौकशी करण्यात यावी, यासाठी सह्याद्री आदिवासी कोळी महादेव जमात संस्थेने पुढाकार घेतलाय. याबाबतचा पत्र सह्याद्री आदिवासी संस्थेकडून जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलाय. जागतिक आदिवासी दिनानिमित्त हे पत्र देण्यात आलं. आदिवासी बांधवांच्या जमिनी वाचाव्यात यासाठी बिगर आदिवासी बांधवांना हस्तांतर झालेल्या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून संबंधितांवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई करावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. अंबरनाथच्या खुंटवलीत आदिवासी दिन साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक संदीप नामदेव लोटे, समाजसेवक भगवान सुभाष लोटे आणि अंबरनाथ विधानसभा संघटक अनिता संदीप लोटे यांच्यासह लोटे फाउंडेशन आणि आदिवासी समाज मंडळ अंबरनाथचे सदस्य उपस्थित होते.
नक्कीच. जय आदिवासी, जय संविधान. आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. सर्व आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या अस्तित्वाचा, संस्कृतीचा आणि परंपरेचा दिवस आहे. परंतु आजही आमच्या आदिवासींवर होणारे अन्याय काही थांबले नाही आहेत. आम्हाला आमच्या शिक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे, आमच्या आरोग्यापासून वंचित ठेवलं जात आहे, आमच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, पण याच्या वाली कोणीच नाही आहे. तर या आजच्या 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनच्या अनुषंगाने आम्ही नायब तहसीलदारांना आमचं निवेदन दिलेलं आहे की 31 मे 2012 जो काही एक शासन परिपत्रक आहे त्याच्या अनुषंगाने आदिवासी जमिनी बिगर आदिवासींना ज्या हस्तांतरित झाल्या आहेत त्यांची शोध मोहीम जारी करून त्या आदिवासी जमिनी परत बिगर आदिवासींकडून हस्तांतरित करून आदिवासींना मिळवून द्याव्यात, असं एक परिपत्रक आहे. परंतु आज 13 वर्षे उलटूनही अंबरनाथ तालुक्यामध्ये एकही अशी केस झालेली नाही का आमच्या आदिवासींना आमच्या जमिनी मिळाल्या आहेत. तर त्याच अनुषंगाने आम्ही आज नायब तहसीलदारांना निवेदन दिलं आहे की लवकरात लवकर कारवाई करा. आणि आमचा एक हां त्याने उत्तर दिलं आहे की आमचं चालू आहे, आम्हाला अजून अशी केस का निदर्शनास आली नाही आहे.
त्यांनी काय उत्तर दिलंय का? त्यांनी उत्तर दिलं काय?
परंतु आमचा हा आदिवासी बांधव महेश कोते हा गेले 5 वर्ष ह्याच गोष्टीसाठी भांडत आहे, परंतु अजूनही हे तहसीलदार, प्रांत अधिकारी हे झोपलेले आहेत, यांना अजूनही जाग येत नाही.
काय तुमचा इशारा असणार आहे?
जर आमच्या आदिवासी बांधवांना न्याय नाही मिळाला तर आम्ही तहसीलदार आणि कलेक्टर या कार्यालयावर नक्कीच मोर्चा नेऊ.